नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ हे अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण स्पर्शिका खंडाचे प्रमेय अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रमेय बघा काय आहे स्पर्शिका आणि वर्तुळ खंडाचे, की वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. म्हणजेच आता इथे बघा, हे एक तुम्हाला वर्तुळ दिसतंय, हे एक केंद्रबिंदू असलेलं वर्तुळ आहे. त्याचा बाह्य भागामध्ये डी हा एक बिंदू आहे. या बिंदूमधून जेव्हा आपण ह्या वर्तुळाला एक दोन हे रेषा म्हणजे वर्तुळाला बाह्य भागामध्ये स्पर्श करणारे स्पर्शिकाखंड काढतो तेव्हा ते काय असतात, एकरूप असतात, असं हे प्रमेय आहे. आता आपण ह्या डी बिंदूमधून हा PD एक रेषाखंड काढलेला आहे जो या वर्तुळाला क्यू या बिंदूमध्ये स्पर्श करतो आणि डीमधून DQ हा एक स्पर्शिकाखंड काढलेला आहे जो या वर्तुळाला क्यू या बिंदूमध्ये स्पर्श करतो. तर PD आणि DQ हे काय झाले, या वर्तुळाचे स्पर्शिकाखंड झाले. आता आपल्याला हे प्रमेय सिद्ध करायचे, त्यासाठी आपल्याला पक्ष लिहावं लागणार आहे. तर पक्ष काय आहे की ए केंद्र असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू डीमधून काढलेले रेख DP आणि रेख DQ हे स्पर्शिकाखंड आहेत. आता साध्य काय करायचं आहे आपल्याला, तर DP एकरूप रेख DQ. आता त्यासाठी आपल्याला पुस्तकात त्यांनी एक रचना करून घ्यायला सांगितलेली आहे. त्रिज्या AP आणि त्रिज्या AQ आपल्याला त्यांनी काढायला सांगितलेली आहे. मग आता पुढे सिद्धता कशी लिहायची बघा. तर सिद्धता त्रिकोण PAD, आता त्रिकोण PAD आणि त्रिकोण QAD हे दोन त्रिकोण जर आपण घेतले तर त्यामध्ये आपल्याला मग आता सामायिक काय दिसतंय, तर बाजू PA एकरूप बाजू QA, बाजू PA एकरूप बाजू QA, याचं कारण आहे एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. आता बाजू AD एकरूप बाजू AD, he AD he G AD आहे ती काय आहे, दोघी एकरूप आहेत का, तर ती सामायिक बाजू आहे, ह्या दोन त्रिकोणांमधली ती सामायिक बाजू आहे. म्हणून कोन APD बरोबर कोन AQD. आता हा जो कोन आहे APD आणि AQD हे काय आहेत, दोन्ही समान आहेत, कारण इथे काय होतंय 90 अंशाचा कोन तयार होतोय, म्हणजे काटकोन तयार होतोय आणि त्यामुळे काय झाले, हे दोन कोन काय आहेत, समान आहेत. आणि हे कशावरून आपण म्हणतोय? स्पर्शिकेचे प्रमेय. म्हणजे स्पर्शिका ही काय असते? ह्या त्रिज्येला लंब असते, म्हणून इथे काय तयार होतो? काटकोन तयार होतो. म्हणजेच या सगळ्या कारणांवर आणि म्हणून त्रिकोण PAD, म्हणून हा जो त्रिकोण आहे PAD एकरूप त्रिकोण AQD, यावरनं आपण काय म्हणू शकतो? त्रिकोण PAD आणि त्रिकोण QAD हे काय आहेत? कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप त्रिकोण आहेत. म्हणूनच बाजू DP एकरूप बाजू DQ, म्हणूनच आपण काय म्हणू शकतो? बाजू DP एकरूप बाजू DQ, का तर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. याप्रमाणे आपलं हे जे प्रमेय आहे ते सिद्ध झालेलं आहे.